नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण घरामध्ये भरभराट व्हावी, पतीला, मुलांना त्यांच्या कामामध्ये यश मिळावे, त्यांची प्रगती व्हावी किंवा तुमचा उद्योग व्यवसाय असेल तर तो चांगला चालावा, घरामध्ये पैसा यावा आणि तो टिकावा, पैशाला पैसा लागावा, चार पैसे मागे पडावे, यासाठी ही जी सेवा आहे ती अतिशय प्रभावशाली आहे. आणि या सेवेसाठी टाईमसुद्धा काही लागणार नाही, वेळसुद्धा काहीच लागणार नाही, खूप कमी वेळ लागणारी आणि तितकीच प्रभावशाली ही सेवा आहे. फक्त आपल्याला आठवड्यातून एक दिवस शुक्रवारी ही सेवा करायची आहे. शुक्रवार टू शुक्रवार संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला ही सेवा आपल्याला करायची आहे. जसे जसे शुक्रवार ही सेवा करत जाल तशी तशी तुमच्या घरात भरभराट होताना दिसेल. जर तुम्हाला पिरियड्स आले असतील तर तुम्ही ही सेवा करू नका. घरातील दुसरी कोणी मंडळी असेल त्यांनाही सेवा केली तरी चालेल. एखाद्या शुक्रवारी तुम्ही गावाला वगैरे गेले गेले तर ही सेवा नाही केली तरी चालेल, काही हरकत नाही. सुतक वगैरे आले असेल तेव्हा पण ही सेवा करायची नाही. आता असा प्रश्न येईल की ताई ही सेवा किती दिवस करायची आहे, तर तसं काही नाही, तुम्हाला घरा तसं काही नाही तसं काही नाही तुम्हाला घरामध्ये बरकत हवी आहे ना, मग शुक्रवार टू शुक्रवार ही सेवा करत जा. तुम्हाला खूप सुंदर अनुभव येतील आणि तुम्ही स्वतःहून ही सेवा करत जाल. कमीत कमी तीन महिने तरी ही सेवा करा. यासाठी कोणताही उपवास नाही, कोणतीही पूजा मांडणी नाही. या सेवेसाठी आपल्याला लागणार आहेत अकरा फुलवाली लवंगा. प्रत्येक शुक्रवार शुक्रवारी आपल्याला वेगवेगळ्या लवंगा घ्यायच्या आहेत. शुक्रवारी संध्याकाळी देवाजवळ दिवा लावून घेणे, एक तुपाचा दिवा लावून घ्यायचा. या दिव्यात दोन लवंगा टाकायच्या आहेत किंवा गुलाबाच्या पाकळ्या किंवा दोन केशर टाकले तरी चालेल. जर काहीच नसेल तर काहीच नाही टाकले तरी चालेल. फक्त तुपाचा आणि एक तेलाचा दिवा चालू असावा. त्यानंतर अकरा लवंगा आहेत त्या आपल्या आपल्याला एका वाटीत घेऊन देवासमोर बसायचे आहे. आपल्या देवघरातील लक्ष्मी मातेची मूर्ती, कुलदेवतेचा टाक, श्रीयंत्र यावर हळद कुंकू वाहून देवीला प्रार्थना करावी आणि आपल्या उजव्या हातात एक लवंग घ्यावी आणि प्रा देवीला प्रार्थना करावी, माझ्या घरामध्ये भरभराट व्हावे, आपली मनोकामना आहे ती देवीला सांगायची, माझ्या मिस्टरांचे प्रमोशन होऊ दे किंवा त्यांना नोकरी मिळू दे, मुलाला चांगली नोकरी मिळू दे, व्यवसाय असेल तर चांगला चालू दे, असे म्हणून उजव्या हातात लवंग घेऊन महालक्ष्मी अष्टक म्हण म्हणाय म्हणायचे आहे. एक लवंग हातात घेऊन एक वेळा महालक्ष्मी अष्टक म्हटलं की ती लवंग दुसऱ्या वाटीत ठेवणे, त्यानंतर दुसरे लवंग हातात घेऊन परत महालक्ष्मी अष्टक म्हणणे, असे आपण अकरा वेळा करायचे आहे. अकरा वेळा म्हणून झाले की ते लवंगा एका डबेत भरून देव्हाऱ्याच्या आजूबाजूला ठेवणे.
त्यानंतर माता लक्ष्मीला फूल किंवा साखर दूध अर्पण करणे आणि नंतर ही सेवा पुढच्या शुक्रवारी परत करायची आहे. पुढच्या शुक्रवारी नवीन अकरा लवंगा घेऊन अशा प्रकारेच सेवा करायची, पूजा नैवेद्य वगैरे करायची, सेवा करायची. आणि जुन्या लवंगा आहेत त्या डबीतून बाहेर काढायच्या आणि लविंग नवीन लवंगा त्यात ठेवायच्या. तर त्या जुन्या लवंगाचे आपण काय करायचे, तर त्या जुन्या लवंगा वेगळ्या ठेवायच्या आणि दररोज सकाळी किंवा संध्याकाळी देवपूजा झाल्याच्यानंतर त्यातल्या दोन लवंगा आणि त्यात एक कापूर टाकून देवासमोर प्रज्वलित करायचे. यामुळे महालक्ष् यामुळे महालक्ष् महालक्ष्मी अष्टकमने अभिमंत्रित झालेल्या ज्या लवंगा जशा जशा प्रज्वलित होतील तशी तशी तुमच्या घरातील निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मकता आहे ती निघून जाईल. अशा प्रकारे ही सेवा करायची आहे. तर तुम्ही पण ही सेवा करून बघा, तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. Thank you, धन्यवाद.